तुम्हाला काय वाटतं मी सगळं विसरले? मी काहीच विसरलेले नाही आहे. ते जे सुखाचे दिवस, दुःखाचे दुःख दिवस हे काहीच विसरलेले नाही आहे मी. तुम्हाला लय असं वाटतंय की तुम्हाला सगळं आठवतंय, तर तुमच्या माहितीकरता सांगते, मला सगळं आठवते. किती मी तिथं सुखी होते आणि किती मी दुःखी होते आणि ह्या सगळ्या गोष्टी मला आठवतात ते. फक्त आज ह्या वर्षी मी तिकडं नाही आहे म्हणून मग आपली ॲनिव्हर्सरी तुम्हाला लक्षात आहे काय? ह्याच्या आधी तर नव्हती हो. ह्याच्या आधी तर एक दिवस असा सुद्धा आला की माझा वाढदिवस होता. मी रात्रीच्या बारा वाजेपर्यंत मी मला असं वाटत होतं की तुम्ही मला सरप्राईज देणार आहे किंवा तुम्ही मला अचानकमध्ये उठून मला म्हणणार आहे हॅपी बर्थडे रितू. पण बारा वाजून गेल्यानंतर न उलटं मीच तुम्हाला म्हणते की आज काय हो, तर त्यात तुमचं उत्तर काय होतं माहिती आहे का? काय नाही, झोप चल. आणि तिथं पण मी माझ्या बड्डेच्या दिवशी मी मार खाल्लेला आहे. असे पण दिवस मला आठवत होते. आज तुम्ही ह्या ॲनिव्हर्सरीचं घेऊन बसलेत काय? आज मी तिकडं नाही म्हणून तुमच्या लक्षात आहे. मी जर तिथं असले असते तर. आणि ही मला मला माहिती आहे की ही सगळे तुमची आहेत ना नाटकी आहेत. मी तिथं असले असते तर तुम्ही मला घेऊन गेले असते असं शक्यच नाही. तुम्ही म्हटले असते काय हो राहू दे पुढच्या वर्षी करूयात, असं असं तुमची उत्तरं असतात. आणि हे आत्ताचंच नाही, आज चार वर्ष झालं मी बघते. फक्त एकदाच तुम्ही मला माझ्या बड्डेला बाहेर घेऊन गेले तर ती मला दहा वेळा बोलून दाखवत आहे काय की तुझ्या बड्डेला घेऊन गेलो तर तुझ्या बड्डेला घेऊन गेलो. आणि माझं बड्डे ते ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट तुम्हाला पाहिजे तर हीच तुमच्यासाठी गिफ्ट आहे की मी तिथं आता येणार नाही. ही सगळ्यात मोठं तुम्हाला गिफ्ट. लय Emotional होऊन बोलता, लय काही हे करून बोलता ना, ह्याची गरज नाही आहे. का तर आहे ना तुमचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. एवढ्या दिवसात तर मी तुम्हाला चांगलं ओळखले. हेच जर मी तिकडं असले असते ना आणि तुम्ही माझ्यासोबत असं चांगलं वागले असते तर मी नसते आले ना. आणि कसं असतं माहिती आहे का, एकदा जी वेळ निघून गेली ना तर ती वेळ परत येत नसती. ज्या ज्या वेळी आहे ना त्या त्या व्यक्तीचं किंमत करायला शिका. मी तिकडं असताना मला असं पण मला किंमत दिली नाही तुम्ही, कधीच किंमत दिली नाही. कधी मला बड्डेच्या दिवशी फक्त एकदा माझा बड्डे तेव्हा एकदा तुम्ही साजरा केला, त्याच्यानंतर ना माझे बड्डे विसरायचे, माझं प्रत्येक जाऊ द्या बड्डेचं तर काय घेऊन बसलेत, रोजचे दिवस माझे कसे असायचे. ज्या वेळेला मला तुमची गरज होती त्या वेळेला सोबत असायचे तुम्ही, नसायचे. ज्या ज्या वेळेला मी अशी कामं करू का त्या आरूला घेऊ का मी काय करू मला असं व्हायचं. माझ्या त्या गोळ्या चालू असायच्या, मी गोळ्या खाऊन जाऊ द्या ही सगळ्या ना आता बोलायला गेलं ना खूप काय निघतं.
आणि जी तुम्ही म्हणताय ना तुला ॲनिव्हर्सरीच्या हार्दिक शुभेच्छा, तर तुम्हालाही हार्दिक शुभेच्छा आपल्या ॲनिव्हर्सरीचे. बस आता तुम्हाला काही गिफ्ट बिफ्ट काय देणार नाही आणि मी काय तिकडे येणार नाही आहे. जे काय मी तिथं सहन केलं आहे, मला मारहाण केलं आहे ना, बस आता तेवढं सगळं बघून तर मी आता येत नसते तिकडं. कसं यावर्षी तुम्ही मला एवढं बोलून दाखवायला लागले, मी प्लॅन केला होता आपण इकडं जाऊ आपण तिकडं जाऊ, तुम्ही ह्याच्यातलं काहीच गोष्टी केल्या नसत्या. आज मी तिकडे यावं आणि ही लालचसाठी मी येणार आहे का तुम्ही मला घेऊन जाईन हे सगळं ऐकून मी तिकडे येणार आहे? मी मला मला मारलेलं, माझ्यासोबत असं वागलेलं, हे सगळं मी विसरून परत येणार तुम्हाला असं वाटतंय? तर हे चुकीचं तुम्हाला वाटतं, मी काही येत नसते. बास झालं आता, लय सहन केलं, लय सहन केलं. जे काय तुम्ही मला म्हणता आरूसाठी य, आपल्या घरासाठी य, मा ही घर तुझ्या बिना अपुरं वाटतंय, मी घरात थांबत नाही. अहो तुम्ही कधी घरात असायची? मी एकटी तिथं घरात आरूला घेऊन मी बसायची, माझ्यासोबत कोण नसायचं. मला असं पण तुम्ही केलंच होतं, वनवाशासारखं मी तिथं राहायची. कधी मी कधी तुम्ही असायचे का घरी? हं? अहो दिवस दिवसभरात मी एकटी माझ्या लेकराला घेऊन बसायची येड्यासारखं, आणि बोलताय मला आपल्या घरासाठी. तुमच्यासाठी ती घर होतं का कधी? घर जर तुम्ही मानलं असतं ना तर घरात बघितलं असतं, घरात लक्ष दिलं असतं, आरूकडे लक्ष दिलं असतं, माझ्याकडे लक्ष दिलं असतं. आपल्यासाठी ये आणि माझ्यासाठी ये असलं खरंच बोलू नका. जी खरं आहे ना ती खरं बोला मनातलं. आरूला सांभाळणं होत नाही ना तर ही खरं तोंडातून काढा शब्द. तुम्ही सुधरत नसता हे मला चांगलं माहिती आहे आणि मी तिथे येत नसते का तर मला मागचे दिवस परत पुढं यायचे घ्यायचे नाही आहेत. कधी माझ्या कधी माझ्यासाठी मला असं म्हटलंय का कुठल्या तर सणाला तर म्हटले का? आणि फक्त माझ्या डोक्यात तेवढाच एक राग नाही आहे की तुम्ही मला Rakshabandhan ला सोडलं नाही. तुम्ही जर मला गोडीत जरी म्हटले असते ना, रितू तू आपण राहू दे यावर्षी, नको आपल्याला जाणं होणार नाही, आपण परत जाऊयात नंतर, एवढं जरी म्हटले असते ना तेवढं पण माझ्यासाठी खूप असलं असतं. पण कसं आहे तुमच्या तुम्ही एकदम ह्याच्यामध्ये बोलले, मग मला तेव्हा वाटलं की बाबा मी चूक केली काय, लग्न करून मी चूक केली, तुमच्यावर प्रेम करून मी चूक केली काय, जी मी माझ्या घरच्यांपाशी बोलायचं पण म्हटलं की तुमची परवानगी घ्यावं लागते, माझ्या घरी जायचं म्हटलं की तुमच्याकडनं परवानगी घ्यावं लागते मला, हां की मी जाऊ का नको जाऊ, तुम्ही मला सोडणार की नाही सोडणार. म्हणजे ह्याचा अर्थ मी चूक केली काय तुमच्यासोबत लग्न करून?
तर माझी चूक मी सुधरवते. मला आता नाही राहायचं तुमच्याकडं आणि यायचंसुद्धा नाही आहे. तिथं साजरी करा तुम्ही ॲनिव्हर्सरी, मी माझी मी इथं साजरी करते. आहेत माझ्या पण लक्षात आहेत चांगले दिवस पण लक्षात आहेत आणि त्याच्यापेक्षा वाईट दिवस जी मी सहन केले तीसुद्धा माझ्या लक्षात आहे. जे जे शब्द माझ्यासाठी होते, जी मला मारहाण केलं, सगळं काय माझ्या लक्षात आहे. आणि हा माझा ॲटिट्यूड खरंच नाही हो. जिथं तुम्ही माझ्या जागेवर मला माझ्या जागेवर येऊन जरा विचार करून बघा की मी तिथं काय काय सहन केलं. आज जर मी तुमच्यासोबत असं वागले असते, मी तुम्हाला जर असं टॉर्चर केलं असतं, मी तुम्हाला शब्दा शब्दाला मन दुखवलं असतं, मी तुम्हाला मारहाण केलं असतं, तर तुम्हाला कसं वाटलं असतं? जरा माझ्या जागी येऊन बघा आणि विचार करा की मी तिथं असताना मी काय सहन केले. अहो माझ्या घरी फोन करायचं म्हटलं की तुमच्या सो तुम्हाला मी परवानगी मागायची, म्हणजे मा बोलायची मी करू का घरी फोन, म्हणजे इतकं झालं. हां, एवढं असतं म्हणजे चूकच केली मी, खूप मोठी चूक केली तुमच्यासोबत लग्न करून. ही चार वर्ष तुमच्या दबदबाव्याखाली काय म्हणतात ना ते राहून चुकीचं वागलं तुम्ही लय. आणि इतकं चुकीचं वागलेत ना की आता मी तिकडे येऊच शकत नाही. मला सगळं काय आठवतं. तिकडे यायचा विचार जरी केला ना मला ते सगळे दिवस आठवतात. तुम्ही माझ्यासोबत कसं वागलेले, कसं काय केलेलं, हे सगळं माझ्या लक्षात येतं. आणि ॲनिव्हर्सरीचं घेऊन बसले होय तुम्ही की आपण इथं गेलो असतो, आपण तिथं गेलो असतो, तुम्ही कुठंच नेलं नसतं का तर तुम्ही फक्त बोलण्यातच आहे. तुम्ही माझ्या बड्डेच्या दिवशी माझ्यासोबत असं मला मारहाण केलं बड्डेच्या दिवशी, आणि तुम्ही म्हणताय तुम्ही मला नेलं असतं, फक्त एक बड्डेला तेवढं नेलं तर लय झालं. हं? कुठल्या ॲनिव्हर्सरी तुमच्या लक्षात राहायची का? मी तिथे असले होते होते तेव्हा मला तुम्हाला सांगावं लागायचं आज काय आहे, आज लग्नाचा वाढदिवस आहे, आज माझा वाढदिवस आहे, असं मला तुम्हाला सांगावं लागायचं. आणि ही जी माझा बड्डे सेलिब्रेट केला ना तेव्हा मी तुमच्याकडनं पूर्णपणे उम्मीद सोडून टाकली होती की तुम्ही मला बड्डे सेलिब्रेट पण तिथं जाऊ द्या, मला साधं विश तरी करतान का, ह्याचीसुद्धा मी तुमच्याकडनं अपेक्षा ठेवली नव्हती. त्यामुळं तुम्ही ती सेलिब्रेट केला, तर तुम्ही तीसुद्धा केला नसता सेलिब्रेट. का तर गेल्या वर्षी तुम्ही माझा बड्डेसुद्धा विसरले होते आणि माझ्या बड्डेला मला मारहाण केलं होतं. त्यामुळं मी तुमच्याकडनं आता कुठल्याच गोष्टीची अपेक्षा ठेवत नाही. जर मा माझ्या बड्डेला तुम्ही ही करा, माझ्या काय ती लग्नाच्या वाढदिवसाला आपल्या मला इथं घेऊन जावं तिथं घेऊन जावं, ही कुठल्या गोष्टीची अपेक्षा मी तुमच्याकडनं आहे ना ठेवली पण नाही आणि ठेवणार पण नाही. आणि मला आता तुमच्याकडं खरं सांगते, मनापासून सांगते की मला तिथे यायची आता इच्छासुद्धा राहिली नाही. का तर तुम्ही मला तिकडं असताना मला इतकं छेडले, एवढा तुम्ही मला मानसिक त्रास दिलाय की बोलायचं काम नाही. आता मला तिकडे यायचं पण नाही आणि राहायचं पण नाही. मला ते सगळे मागचे दिवस आठवतात.